अनेक वर्षापासून विठ्ठलवाडी विसावा, लक्ष्मीनगर ते विठ्ठलवाडी विसावा वारकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा हा रस्ता होता. वारीच्या काळामध्ये वारीतील वारकरी या ठिकाणी 65 एकरामध्ये पूर्ण जमा झाल्यानंतर हा एक शॉर्टकटचा मार्ग अनेक दिवसापासून पालखी मार्गाचा उपलब्ध होता, परंतु अनेक दिवसापासून या ठिकाणी झाडी वाढली होती, रस्ता या ठिकाणी नव्हता. गेल्या पंचवार्षिकमध्ये भटुंबरे ग्रामपंचायतीच्या वतीनं काम करण्याची आम्हाला संधी मिळाली. अत्यंत महत्त्वाचा रस्ता झाला पाहिजे अशी सर्व भटुंबरे ग्रामस्थांची इच्छा होती आणि त्यांच्या इच्छा खातर आम्ही गावातील जे दुर्लक्षित रस्ते आहेत ते व्हावे यासाठी विधान परिषदेचे नेते, विधान परिषदचे माजी आमदार सन्माननीय प्रशांत मालक परिचारक यांच्या माध्यमातून आम्ही गेल्या जानेवारी महिन्यामध्ये हा लक्ष्मीनगर ते विठ्ठलवाडी विसावा हा आहिल्या चौकापासून गणपतीपर्यंतचा पकाळपूर रस्ता असे अनेक 1 2 4 रस्ते आम्ही या ठिकाणी मंजुरीसाठी आदरणीय मालकांकडे दिले होते. त्यातून गट ब 2 अंतर्गत आज हा लक्ष्मीनगरचा 2 किलोमीटरचा रस्ता जिल्ह्याचे नेते प्रशांत मालक परिचारक यांच्या प्रयत्नातून या रस्त्यासाठी आज 20 लाख इतका निधी आला आहे आणि या रस्त्याचं काम भूमिपूजन युवक नेते प्रणव मालक परिचारक यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर अहिल्या चौक ते गणपती मंदिर हा जो रस्ता होता त्या रस्त्यासाठी सुद्धा गट ब 2 अंतर्गत 40 लाख इतका निधी आदरणीय मालकांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. ते सुद्धा काम गेल्या 2-3 दिवसापासून या ठिकाणी चालू करण्यात आलेलं आहे. मालकांच्या माध्यमातून जवळजवळ या दोन कामासाठी 60 लाख इतका निधी उपलब्ध झाला आहे. त्यामुळे भटुंबरे ग्रामस्थांच्या वतीनं, विठ्ठलवाडी विसावा येथील सर्व लोकांच्या वतीनं आदरणीय मालकांचे धन्यवाद मानावे तेवढे थोडे, कारण का गणपतीकडे जाणारा रस्ता तर खूप दुर्लक्ष झाला होता. त्या रस्त्यासाठी आज या ठिकाणी 40 लाख निधी दिला आणि विठ्ठलवाडी या पालखी मार्गाच्या रस्त्यासाठी 20 लाख निधी दिला. त्याबद्दल आदरणीय मालकांचं धन्यवाद.